सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येरमलवाडी शाळा उपक्रम शाळा म्हणून अग्रभागी. खटाव तालुक्याच्या पूर्व भागात वसलेले छोटंसं गाव म्हणजे येरमलवाडी. तसं पाहिलं तर मोलमजुरी करून जगणारी माणसं, पावसावर अवलंबून असणारी शेती असे असले तरी या उजाड व ओसाड अशा प्रा गावची प्राथमिक शाळा अलीकडच्या काळात बरीच प्रकाश झोतात आली. शाळेचे मुख्याध्यापक श्री नाथा खरमाटे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपशिक्षक शशिकांत माळवे, शुभम गोडसे यांच्या सहकार्याने शाळेने कात टाकले आहे. शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, पालक मध्ये निर्माण झालेला विश्वास यामध्ये तालुक्याच्या शेवटच्या स्थानी असणारी शाळा आत्ता पहिल्या दशकात मानली जाऊ लागली आहे. शाळा आणि शाळेचे विद्यार्थी यांच्यात नवचैतन्य निर्माण करण्यासाठी सर्व शिक्षक स्टाफ कसोशीने प्रयत्न करीत आहे. विद्यार्थ्याचे मानसशास्त्र जाणून आवडीप्रमाणे उपक्रम जोडले जातात. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास निर्माण केला जातो. प्रत्येकाला संधी उपलब्ध करून दिल्या जातात. यामध्ये व्यक्तिमत्व विकासाला अनुसरून विविध क्रीडा स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा रांगोळी स्पर्धा चित्रकला स्पर्धा, योगासने, प्राणायाम, ध्यानायन, बौद्धिक प्रश्नमंजुषा, वक्तृत्व स्पर्धा, कुस्ती, परिसर सहली भेट इत्यादी रा उपक्रम राबवले जातात. चालू शैक्षणिक वर्षात मैदानी स्पर्धेमध्ये पुसेसावळी येथे योगासन स्पर्धेमध्ये मोठा गट मुलीमध्ये स्त्रिया शिंगाडे हिने तालुका स्तरावर द्वितीय तर मुलामध्ये आर्यन बागल यांनी पाचवा क्रमांक पटकावला. त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या जयराम स्वामी हुतात्मा दिनाचे औचित्य साधून तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये घेण्यात आल्या. त्यात लहान गटात इयत्ता दुसरीमध्ये शिकणारी आराध्या प्रशांत पाटील हिने प्रथम क्रमांक मिळवून नावलौकिक मिळाला. त्याबद्दल खटावचे गट शिक्षणाधिकारी विभूते, विस्तार शिक्षणाधिकारी संगीता गायकवाड मॅडम, केंद्रप्रमुख रमेश सुरवंशी साहेब यांनी शाळेचे खास कौ कौतुक केले. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा राधिका पाटील मॅडम, पालकवर्ग, समस्त नागरिक यांनी शाळेचे विशेष कौतुक केले. जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे के काळे, येरमलवाडी, तालुका खटाव.